भारतीय जनता पार्टीचा.
आज हरियाणामध्ये ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये ऐतिहासिक तिसऱ्यांदा पुन्हा भारतीय जनता पक्षाचं सरकार बनून राहिलं आहे. मी त्याबद्दल संपूर्ण मतदारांचं तिथल्या आणि तिथल्या सर्व नेत्यांचं, निवडून आलेल्यांचं, भारतीय जनता पक्षाचं, माननीय मोदीजींचं आणि सर्व भारतीय जनता पक्षांच्या कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि हा विजय सोपा नव्हता. आपण सगळ्यांनी पाहिलं की सगळे विरोधात बोलत होते, परंतु तिथल्या भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वातील कामामुळं तिथल्या नागरिकांनी, मतदारांनी साथ दिला आणि पुन्हा तिसऱ्यांदा आपलं सरकार आणलं. एवढंच नाही, जम्मू काश्मीरमध्ये ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या मोठ्या प्रमाणात चांगल्या सीट्स निवडून आल्या. त्यामुळं आज महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या निवडणुकांसाठी ही विजयाची नांदी आहे आणि याच पद्धतीनं महाराष्ट्रात सुद्धा पुन्हा एकदा तिसऱ्यांदा भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वात आणि महायुतीच्या नेतृत्वात पुन्हा आपलं सरकार येईल हा विश्वास देतो. पुन्हा एकदा सर्व विजयी आमदारांचं आणि सर्व भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि आज आम्ही इथं हा जल्लोष साजरा केला, यामध्ये सामील झालेले सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, ज्येष्ठ लोक, माता भगिनी, युवक या सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टी.